कोल्हापुरातील राजारामपुरी कमला कॉलेज परिसरात गेल्या दोन महिन्यांपासून एका वानराकडून नागरिकांना प्रचंड त्रास व्हायचा. या वानरानं राजारामपुरीतील एका शाळकरी मुलावर हल्ला करून जखमी केलं होतं. वनविभागानं या वानराला पकडण्याचे प्रयत्न सुरू केले होते. अखेर मंगळवारी रात्री एका औषध दुकानात घुसून नासधूस करणाऱ्या त्या वानराला पकडण्यात यश आलंय. त्यामुळे राजारामपुरी परिसरातील नागरिकांनी सुटकेचा निश्वास टाकलाय. राजारामपुरीतील एका शाळेतील विद्यार्थ्यावर वानरानं हल्ला करून त्याला जखमी केलं होतं. त्यापूर्वी सुद्धा त्या वानराच्या उपद्रवानं राजारामपुरी कमला कॉलेज परिसरातील नागरिक वैतागले होते. गेले दहा दिवस वनविभागाचं एक पथक त्या वानराला पकडण्याचा प्रयत्न करत होतं, पण उंच इमारती आणि झाडाच्या टोकावर फिरणाऱ्या वानराला पकडण्यात यश मिळत नव्हतं. मंगळवारी रात्री तेच माकड एका औषध दुकानात घुसलं होतं. वन्यजीव पथकानं तातडीनं तिथं धाव घेऊन त्या आक्रमक वानराला भुलीचे इंजेक्शन दिलं. त्यानंतर बेशुद्ध पडलेल्या वानराला वन्यजीव बचाव पथकानं ताब्यात घेतलं. त्यामुळं राजारामपुरीतील नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला. उपवनरक्षक जी गुरुप्रसाद, सहाय्यक वनरक्षक कमलेश पाटील, रमेश कांबळे, डॉक्टर किरण उनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली वन्यजीव बचाव पथक, छत्रपती वाईल्ड लाईफ फाउंडेशन आणि सह्याद्री शिलेदार सेवा ट्रस्टच्या सदस्यांनी या मोहिमेत सहभाग घेतला.